विद्याविकास शिक्षण संस्था संचालित ब्रिलियंट स्कूल हिंगणघाट येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक अभय दांडेकर यांनी भूषवले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग व विचार शब्दामधून सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधलंय. अध्यक्षीय मनोगतातून मुख्याध्यापक अभय दांडेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवन प्रवासावर आणि सामाजिक न्यायासाठी त्यांच्या योगदानावर प्रकाश टाकले. त्यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे अनुकरण करण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका सुनल काळे यांनी कौशल्यपूर्णरित्या केले, तर आभार प्रदर्शन शिक्षिका अमिषा लोणकर यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी एकत्रपणे सहकार्य केलंय. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याची व विचारांची सखोल ओळख मिळाली. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता हर्षली सातघरे, हिंगणघाट.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.